श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आत्तापर्यंत आपण बारा राशींची माहिती पाहिली आहे. त्याचप्रमाणे आज आपण बारा राशींचे शुभ कलर जाणून घेणार आहोत. अजून कोणी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व आयकॉन बटनलाही क्लिक करा. त्यामुळे मी जेवढे तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे ते तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बारा राशींसाठी शुभ कलर आपण जाणून घेणार आहोत. पहिली रास आहे मेष. तर मेष राशीसाठी गुलाबी, पांढरा आणि लाल कलर खूप शुभ आहेत. म्हणजेच ते ठाम आणि उत्सुक आहेत, कारण ते अग्निघटक आहेत. मेष राशीसाठी त्यांच्या वैशिष्ट्यानुसार त्यांच्या व्यक्तिमत्वावर जोर देण्यासाठी खोल रक्त लाल हा एक उत्कृष्ट रंग आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हिरवा आणि तपकिरी कलर खूप शुभ आहे. म्हणजेच वृषभ राशीचे लोक डाऊन टू अर्थ या अर्थव्यवहारिक म्हणून ओळखलेही जातात. ते कामुक आणि भौतिकवादी म्हणूनही दे ओळखले जातात. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी पिवळा व केशरी रंग भाग्यशाली आहे. या रंगाचे कपडे घातल्याने आपल्याला मानसिक शांतता मिळेल. खिशात नेहमी पिवळा रुमाल असणे लाभदायक असते. आपण घालत असलेल्या कपड्यांमध्येही कुठे ना कुठे पिवळ्या रंगाचा नक्की समावेश करावा. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी पांढरा, सागरी हिरवा, निळा आणि पिवळा रंग शुभ आहे. म्हणून ते निळे, पांढरे आणि समुद्र हिरवा रंगाचे चांगले दिसतात. ते काम करण्यासाठी समुद्राच्या हिरव्या रंगाचे कपडे घालू शकतात, कारण ते त्यांना दीर्घ दिवसानंतर शांत करू शकतात. कर्क राशीच्या लोकांसाठी पिवळा हा एक देखील खूप भाग्यशाली रंग आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी पांढरा व सागरी हिरवा, निळा, पिवळा कलर नक्की परिधान करावा. पाचवी रास आहे सिंह रास. सिंह राशीसाठी सोनेरी, जांभळा आणि लालसर कलर व केशरी कलर ही शुभ आहे. सर्व राशीचक्र चिन्हांपैकी सर्वात जास्त खात्रीशीर म्हणजे सिंह रास आहे. सूर्याचे राज्य आहे आणि सिंहाचे प्रतीक आहे. ते प्रेमळ अंतःकरणाने संपन्न आहेत आणि प्रत्येक दिवसाचा जास्तीत जास्त आनंद घेण्याच्या इच्छेत प्रेरित असतात. सहावी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी हिरवे आणि रंगीत रंग खूप शुभ आहेत. ते निळ्या, राखाडी, पीच आणि हिरव्या रंगाच्या सर्व पेस्टल रंगछटांसह चांगले जातात. हे रंग कन्या राशींना त्यांचे जीवन संतुलन व सुसंवाद आणि एकाग्रतेसाठी ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी हिरवा कलर व रंगीत कलर जास्तीत जास्त वापरावेत. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी गुलाबी, निळा आणि हिरवा कलर खूप शुभ आहे. तराजूमध्ये समतोल आणि सुसंवाद दिसू शकतो याची त्यांना आपणांना जाणीव होते. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी जास्तीत जास्त गुलाबी कलरचा वापर करावा.
पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी तपकिरी, पांढरा आणि लाल या सर्व छटा तुमच्यासाठी भाग्यशाली आहेत. ह्या रंग मानले जातात. असे केल्याने तुमच्या जीवनातील उद्देश व दिशा मिळेल असे सांगितलेले आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी जास्तीत जास्त तपकिरी कलर व लाल कलरच्या छटा असलेले कपडे परिधान करावेत. नववी रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी पिवळा आणि जांभळा कलर खूप शुभ आहे. पिवळा त्यांचा विकास आणि समृद्धीला समर्थन आहे व गुलाबी सावली व उग्र स्वभावामुळे त्यांची अस्वस्थता शांत करण्यास मदत होते. त्यामुळे ह्या लोकांनी पिवळ्या कलरचे व जास्तीत जास्त जांभळ्या कलरचे कपडे परिधान करावेत व आपल्याजवळ त्या कलरचे कपडेही जवळ ठेवावेत. त्यासाठी रुमाल हा आपल्याजवळ नेहमी खिशामध्ये पिवळ्या कलरचा किंवा जांभळ्या कलरचा ठेवावा. दहावी रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी काळा, निळा, भुरा हे भाग्यशाली कलर आहेत. या रंगाचे कपडे घातल्याने आपल्याला मानसिक शांतता मिळेल आणि आपल्या खिशामध्ये नेहमी काळ्या रंगाचा रुमाल ठेवावा, तो तुम्हाला खूप लाभदायक आहे. अकरावी रास आहे कुंभ. कुंभ राशीसाठी फिरोजा इलेक्ट्रिक ब्ल्यू कलर खूप शुभ आहे. तेजस्वी निळा आणि नीलमणी कुंभासाठी योग्य रंग आहेत, कारण ते आकाश आणि पाण्याशी संबंधित आहेत. या रंगाचे प्रतीक असलेल्या सर्व विस्तार व नवीन कल्पनांना प्रयोग करण्यासाठी जीवनात पुढे जाण्यास त्यांना मदत होते. त्यामुळे या लोकांनी जास्तीत जास्त निळ्या कलरचा वापर करावा. सर्वात शेवटची रास आहे ती मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी लाल, पिवळा आणि नारंगी हे कलर भाग्यशाली आहेत. या रंगाचे कपडे घातल्याने आपल्याला मानसिक शांतता मिळेल. अशाप्रमाणे आपण आज बारा राशींचा कोणता कलर शुभ आहे ते जाणून घेतले आहे. असेच आपले अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.